City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देगलूर बिलोली विधानसभेसाठी एकावन्न पॉईंट छत्तीस टक्के मतदान शांततेत झाले. नांदेड लोकसभा पोटनिवडणूक व देगलूर विधानसभेसाठी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली असून सायंकाळी पाच वाजेपर्यंत मतदारातील अठ्याहत्तर हजार एकशे शेहेचाळीस पुरुष मतदार, ब्याऐंशी हजार दोनशे एकतीस महिला मतदार आणि तृतीयपंथी तीन मतदार अशा एकूण एक लाख साठ हजार तीनशे ऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून त्यांची टक्केवारी एकावन्न पॉईंट छत्तीस एवढे टक्के झाले आहे. देगलूर बिलोली तालुक्यातील तीनशे एकावन्न मतदान केंद्रावर शांततेत मतदान प्रक्रिया पार पाडल्याची माहिती देगलूर विधानसभेचे निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती क्रांती डोंबे यांनी दिली आहे. देगलूर बिलोली तालुक्यात तीनशे एकावन्न मतदान केंद्र होते. या मतदारसंघात एक लाख एकोणसाठ हजार तीनशे सतरा पुरुष मतदार, एक लाख बावन्न हजार सातशे तीन स्त्री मतदार तर सतरा तृतीयपंथी मतदार असून एकूण तीन लाख बारा हजार दोनशे सदतीस मतदार आहेत. त्यापैकी एक लाख साठ हजार तीनशे ऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा देगलूरचे तहसीलदार भरत सूर्यवंशी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा बिलोलीचे तहसीलदार गजानन शिंदे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सतीश पुदाके, नायब तहसीलदार बालाजी मिठेवाड, आचारसंहिता पथक प्रमुख तथा गटविकास अधिकारी शेखर देशमुख, श्रीनिवास पदमवार, नायब तहसीलदार आर जी चव्हाण, गिरीश सरकलवाड, दीपक मराळे, वैशाली गंदीगुडे, सुषमा मोहोळ, देगलूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी, देगलूरचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, बिलोलीचे पोलीस निरीक्षक अतुल भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप, नरहरी फड, रवी हुंडेकर, भगवान नागरजोगे, सुनील पत्रे आदींनी मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वळदकर, देगलूर.